हॅलो फ्रेंड्स, आज आपण खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, ते म्हणजे आपली दृष्टी म्हणजे आपली आयसाईट आणि इन्सोमनिया म्हणजे रात्री झोप व्यवस्थित न लागणे. आजकाल आपण बघतोच की प्रत्येक घरामध्ये मोबाईल आहेच आणि लहान मुलं देखील आपल्याला मोबाईलमध्ये रील्स बघताना दिसतात. त्यांचा बराच वेळ मोबाईल पाहण्यात जातो. पण कधी विचार केलाय का की याचा परिणाम त्यांच्या दृष्टीवर किती होऊ शकतो आणि त्यामुळे त्यांना भविष्यात किती डोळ्यांच्या तक्रारी होऊ शकतात? याबद्दलचे तुमचे काय विचार आहेत ते मला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि वाढत्या स्क्रीन टाइममुळे आजकाल आपण बघतो की लहान मुलांना देखील चष्मे लागलेले आहेत. तर आजकाल लहान मुलांपासून ते वरिष्ठ नागरिकांपर्यंत डोळ्यांच्या विविध समस्या दिसून येतात. तसेच रात्री झोप न लागणे किंवा झोप लागली तरी ती व्यवस्थित न लागणे, थोडासा जरी आवाज आला की लगेच झोप मोड होणे अशाही तक्रारी बरेच जण घेऊन येतात. तर यामागचे कारण म्हणजे आजकालची आपली बदलती जीवनशैली, रात्री उशिरा जेवण करणे आणि नंतर मोबाईल बघत बसणे. आजकाल कसे पण झोपायला बारा वाजतात, काही काही जण तर त्यापेक्षाही उशिरा झोपतात आणि त्यानंतरही काही जणांना लवकर झोप लागत नाही. तर काळजी करू नका, या व्हिडिओमध्ये आपण या सगळ्या गोष्टींचे सोल्युशन बघणार आहोत. तर या सगळ्या गोष्टींचे सोल्युशन एकाच गोष्टीमध्ये सामावलेले आहे, ते म्हणजे पाद अभ्यंग. बऱ्याच जणांना हा शब्द ओळखीचा असेल, पण काही जणांनी हा शब्द पहिल्यांदाच ऐकलेला असेल. पाद अभ्यंग म्हणजे पायाच्या तळव्यांना तेल किंवा तूप लावणे. आयुर्वेदामध्ये आचार्य चरकांनी असे म्हटलेले आहे की आपल्याला जर निरोगी राहायचे असेल तर रोज आपल्या डोक्याला, कानाला आणि पायाच्या तळव्यांना तेल लावावे. तर त्यातला जो पादाभ्यंग हा प्रकार आहे तो खूप सोपा आहे पण खूप लाभदायी आहे. पादाभ्यंगचे काय काय फायदे आहेत ते आता बघूयात. नंबर एक, डोळ्याची दृष्टी सुधारते. पायाला जर नित्यनियमाने रोज तेल लावले तर आपली डोळ्याची दृष्टी सुधारते आणि आपल्याला चष्मा लागण्याचे चान्सेस खूप कमी होतात. पण ह्या गोष्टी नित्यनियमाने केल्या गेल्या पाहिजेत. नंबर दोन, आपल्या सगळ्या शरीराचा भार पेलण्याचं काम आपले पाय करत असतात. तर नियमाने पायाला जर तेल लावले तर आपले पाय बळकट होतात. नंबर तीन, पाय हे वाताचे स्थान आहे, त्यामुळे नित्यनियमाने पायाला जर तेल लावले तर आपले सगळे शरीर स्थिर राहण्यास मदत होते आणि सगळ्या शरीरातला वात दोष कमी होतो. आणि जर आपण नित्यनियमाने पायाला तेल लावला तर वाताच्या विविध तक्रारीही दूर होतात. नंबर चार, बऱ्याच जणांना पायाला चिरा पडणे म्हणजे भेगा पडणे, पाय खरखरीत राहणे अशा तक्रारी असतात. तर पायाला जर नियमाने अभ्यंग केला तर ह्या तक्रारी दूर होतात आणि नियमाने पादाभ्यंग केले तर आपले पाय स्मूथ, मऊ असे होतात.
आणि आपला पायातला वातदोष कमी होतो आणि पुढे पुढे चिरा पडण्याचा त्रासही बंद होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉइंट म्हणजे नंबर पाच, झोप. ज्यांना झोपेची तक्रार आहे म्हणजे झोप व्यवस्थित लागत नाही त्यांनी रोज रात्री झोपण्यापूर्वी पायाला तेल लावावे. याने सगळ्या शरीरातला थकवा दूर होतो आणि झोप एकदम शांत लागते. तर नक्की करून बघा. ज्यांना झोपेचा त्रास असेल त्यांनी पादाभ्यंग करून बघा, त्यांना नक्की झोप शांत लागेल. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की तेल कुठले लावावे. एकदम सहज अवेलेबल होणारे, सगळ्या घरामध्ये उपलब्ध असणारे असे तेल म्हणजे खोबरेल तेल किंवा गाईचे साजूक तूप किंवा ज्यांना उष्णतेच्या तक्रारी आहेत त्यांनी लोणी वापरले तरीही चालेल. तर आता बघूयात की पादाभ्यंग कसा करावा. तर रोज रात्री झोपण्यापूर्वी पायाच्या तळव्याला खोबरेल तेल किंवा साजूक तूप किंवा लोणी या तिन्हीपैकी काहीतरी लावावे आणि काशाच्या वाटीने तिथे घर्षण करावे. काशाची वाटी जर अवेलेबल नसेल तर घरी जी स्टीलची वाटी असते ती वापरली तरी चालेल. तर याने कमीत कमी पाच मिनिटं चोळून घ्यावे. ह्या घर्षणाने तिथे जरा काळसर रंग तयार होतो, म्हणजे ती शरीरातली उष्णता बाहेर पडते. आणि असा पाच मिनिटं मसाज केल्यानंतर ते पुसून टाकले तरी चालते. तर इतका सोपा आणि सहज बदल जर तुम्ही तुमच्या लाईफस्टाईलमध्ये केला तर आजकालच्या ज्या स्ट्रेसफुल लाईफस्टाईलमुळे झोप न येणे किंवा इतरही जी तक्रारी होतात तर त्या तक्रारी फक्त पायाला तेल लावणे या छोट्याशा गोष्टीमुळे दूर होऊ शकतात. याबद्दलचे काही प्रश्न तुम्हाला असतील तर तुम्ही मला कॉमेंट करून नक्की विचारू शकता. जर हा व्हिडिओ तुम्हाला फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि ज्यांना झोपेच्या किंवा पायाच्या किंवा दृष्टीबद्दलच्या तक्रारी आहेत त्यांना तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.